नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वाठार तर्फ वडगाव गावच्या गायरानातील गट नंबर 113 ब मधील 7.5 एकर जमीन ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता अंबप इथल्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेस देण्याचा आदेश कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांनी दिला असून तो आदेश तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण झाल्यानंतर साखळी उपोषणाला सुरुवात झाली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगाव गावच्या हद्दीतील गायरानातील गट नंबर 113 ब मधील 34.66 आर मालकी हक्कात आणि 2 हेक्टर 66 आर जमीन नाममात्र 1 रुपये भाडे करारावर 30 वर्षासाठी अशी 7.5 एकर जमीन बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप यांना देण्याचा आदेश जिल्हाधिकारी यांनी दिला होता. त्याबाबतची नोंद ही सातबारा पत्रकी झाली होती. ही माहिती गावामध्ये समजताच जनतेमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. जिल्हाधिकारी यांनी केलेली नोंद रद्द करावी आणि पुन्हा जमीन गावाच्या ताब्यात द्यावी ही मागणी जोर धरू लागली आहे. 300 कोटी रुपये किमतीची जमीन हडप करणाऱ्या संस्थेच्या विरोधात ग्रामस्थांनी वज्रमूठ बांधून आज 15 ऑगस्ट रोजी सकाळी ध्वजारोहण झाल्यानंतर साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. दरम्यान संबंधित संस्थेच्या अध्यक्षांनी आपल्या मोबाईलवर 2 दिवसांपूर्वी धमकीचा स्टेटस ठेवला होता. यामुळे गावामध्ये संतप्त भावना निर्माण झाली होती. ग्रामपंचायत आणि कृती समितीच्या वतीने संबंधित संस्थाचालकांकडून आंदोलकांच्या जीवाला धोका असून त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदनाद्वारे केली आहे. उपोषणस्थळी या घटनेचे संतप्त प्रतिक्रिया उमटली. या साखळी उपोषणामध्ये राजहंस भुजिंगे यांनी डोक्याला कफन बांधून सहभाग घेतला. माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा व्यक्त केला. आजच्या उपोषणाला सरपंच सचिन कांबळे, बाबासाहेब दबडे, सचिन मस्के, विनायक पाटील आणि जावेद कुर्णे बसले आहेत. 24 तासानंतर ग्रामस्थ टप्प्याटप्प्याने दररोज बसणार आहेत. या आंदोलनाची तीव्रता वाढत असून काही ग्रामपंचायती सदस्यांनी मात्र या आंदोलनाकडे पाठ फिरवली असून त्यांच्याबाबत संशय निर्माण होत आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सेवा संस्थांचे संचालक, तरुण मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
संस्था हब निर्माण करायचा असेल, एखादं वाचनालय मोठं उभं करायचं असेल, एखादा मोठं रिसर्च सेंटर उभं करायचं असेल किंवा गावामध्ये एखादा मोठा उद्योग समूह आणायचा असेल, त्यावेळी गावाकडे जागा नसेल. याचा विचार का केला पाहिजे माहिती आहे काय? विमानतळापासून तुमचं आमचं गाव अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. कोल्हापूर जिल्ह्यापासून तुमचं आमचं गाव अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. नरसिंहवाडीपासून तुमचं आमचं गाव अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. ज्योतिबापासून तुमचं आमचं गाव अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. पन्हाळ्यापासून तुमचं आमचं गाव अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. तुमच्या आमच्या गावातनं रत्नागिरी, विजापूर आणि पुणे बेंगलोर हे दोन महत्वाचे महामार्ग जातात. म्हणजे कन्याकुमारीपासून जर काश्मीरला जायचं असेल आणि सिंधुदुर्गापासून विजापूरला जायचं असेल तर वटार वलांडल्याशिवाय जाता येत नाही, हे विसरू नका.
म्हणून तुमच्या माझ्या गावातल्या जाग्याची किंमत काल किती होतीये हे जर तुम्हाला आम्हाला गांभीर्य घेऊन चालणार नाही. आज तुमच्या आमच्या जाग्याची किंमत किती आहे, उद्या जेव्हा ह्या बाजूच्या सिटी डेव्हलप होतील आणि जेव्हा मोठमोठी सरकारी कार्यालय, मोठमोठ्या कंपन्या आपल्या देशामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला येतील, त्यावेळी तुमचं माझं गाव आणि गावाची जागा अग्रगण्य असेल. म्हणून तर मुख्यमंत्री कार्यालयानं पारेषणच्या हबसाठी जागा मागितली, हे लक्षात ठेवा. हा अभ्यास करणं गरजेचं आहे. उठायचं सुटायचं आणि गावातच एकमेकाची नरडी धरायची हे बंद झालं पाहिजे. आणि मी काय म्हणतो, धरू एकमेकाची नरडी गावातल्या गावात, आपण करू एकमेकाला टोकाचा विरोध, पण बाहेरच्यानं येऊन आमच्यावर अधिकार गाजवायचा नाही, नाही गाजवायचा. माझ्या गावातला माणूस एकमेकासंग रोज भांडून दे. नवरा बायकोची घरात रोज भांडणं होत्यात का नाही? म्हणून बायको उठून शेजाऱ्याच्या घरात राहायला जाते का? नवरा उठून शेजारच्या गावात राहायला जातो का? जात नाही. आपण एकमेकासंग विरोध टोकाचा करू, केलाच पाहिजे, चुकीला विरोध झालाच पाहिजे. आज आम्ही स्टेजवर एकत्र असणारी माणसं गावात आम्ही एकमेकाच्या विरोधात असतो, कायम असतो. आणि मी तरी प्रत्येक गोष्टीत जे चुकीचं आहे त्याला विरोध करतो. बऱ्याच वेळा माझ्या बोलण्याला तुम्ही सुद्धा विरोध केला असेल की हे काय तर चुकीचं बोलतोय म्हणून, पण बांधवांनो, चुकीला विरोध केला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि जो माणूस आपला विरोधक असला तरी आणि चांगल्या गोष्टीचं समर्थन करत असला तर त्याच्या चांगल्या गोष्टीची पाठीशी खंबीरपणानं उभे राहणं ही वटार गावाच्या मातीची संस्कृती आहे.
उपस्थित असलेले सर्व पक्षातील प्रमुख कार्यकर्ते, कृती समितीचे सर्व मंडळी, बंधू आणि भगिनींनो, तर भुजंगेनं वटार गावावर काय अन्याय झालेला आहे आपल्या भाषणातून तिथे सांगितलेलं आहे. मी पहिल्यांदाच ज्या गावाला पाठिंबा दिलेला आहे आणि जेव्हा मला जिल्हा बँकेमध्ये तो भेटला, ते सांगितले गावची जमीन आहे, कशाला काढून घेतो बाबा, रिसर्च तुला दिले काय, हे सगळं विचारलो मी. ते मला मी रितसर मी सगळं करून पैसे भरून घेतलेलं आहे. आता तो काय आहे मला सगळ्यांनाच माहिती आहे, गावाला सगळ्यांनाच माहित आहे काय आहे ते. आणि तेव्हा आपलं थोडंफार शब्दिक झालं. मी वटार गावचंच आहे, मी रोज असते वटारमध्ये, बरोबर आहे ना? आणि या गावाच्या हितासाठी मी नेहमी तत्पर आहे. आज जर बघायला गेले तर 7 एकर जमीन म्हणजे 300 कोटीची जमीन जर तुम्ही आता बाजारभाव जर काढला ह्या हायवेवरचं, ते 300 कोटीची जमीन आहे आणि टोटल 15 एकर.
आणि एक चांगल्या भावनेनं तुम्ही पहिला 5 एकर त्यांना दिला. त्या लक्षात आलं की आता 5 एकर तर मिळालेलं आहे. त्यानंतर थोडं दाबत दाबत काय होतंय गावानं, काय करते गाव, आणि आता कळालं की 3 कमाने आहेत, म्हणजे गाव त्यांना आवड झाले काय असं वाटायला मला. 3 कमानी. आणि त्यांना वाटलं की आता थोडंफार पैसे दिल्यावर, बघा 300 कोटीची जमीन 1-2 कोटी रुपये खर्च करायला आवड नाही, बरोबर आहे ना? ठराविक माणसांना देऊन, ठराविक अधिकाऱ्यांना देऊन झालं, त्यांचं बी कल्याण झालं ना आयुष्यभरचं. पण शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गावाचा काय फायदा झाला हे तुम्ही मला सांगा. या गावाच्या मुलांना शिक्षण मोफत आहे काय? डोनेशन माफ आहे काय? फी माफ आहे काय? किती माणसं कामाला आहेत? हे सगळा विचार करा. जर बाबा गावाचा हितासाठी ठीक आहे, शिक्षण संस्था झाली, आमची मुलं फुकट शिकायल्यात, बरोबर आहे ना? फुकट शिकल्या, त्यांना ग्रॅज्युएट होत आहे, त्यांना वेगवेगळ्या कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट मिळत आहे, डोनेशन फ्री मिळत, मग मान्य केलं असतं की बाबा हे गावाच्या हितासाठी झालेलं आहे, वाठार गावाच्या मध्ये तसं काय झालेलं मला काय दिसत नाही. तर फायदा कोणाचा होतोय? आणि लढाई एकट्याची नाहीये, ही लढाई गावासाठी आहे, तुमच्यासाठी आहे. ही जागा तुमची आहे, गोरगरिबांची जागा आहे आणि हे मिळवणं गरजेचं आहे. हायवेवरचं गाव आहे.
113 ब ह्या गटासाठी जी काय आपली जागा 33.66 आर आणि 2 हेक्टर 66 आर म्हणजे ती 7.5 हेक्टर जागा आपली जी लाटली आहे त्या जागेतल्या आपल्याला जागा 100% परत मिळणार आहे. त्या कुठलाही कोणी असं समजायचं नाही की ही जागा मिळणार नाही, 100% मिळणार आहे. आणि त्याची सगळी कागद आणि जी काय त्यांना पाहिजे आणि जी काय त्यांनी खोटं केलंय ते आम्ही कलेक्टर साहेबाकडे पण दाखवू शकतोय. एवढे आमच्याकडे कागद आहेत सगळी, ज्या डायऱ्या झालेल्या आहेत, DD वैविध्य साहेबांचा जे आदेश आहेत 2008चं, ते 2008चा आदेश जे दाखल तिथं आहे त्या दाखलमध्ये आवक रजिस्टर मागितलं तर तिथं आवक रजिस्टरला नावं नाही ती, मग ती कवा तिथं घातली ती. हे सगळे प्रकार अजून बरेचच आहेत, यात काय काय सगळं बाहेर येणार आहे, टप्प्या टप्प्यानं सगळं येईल. आणि जर कुणाला चर्चा करायची असली, असं कुणाला वाटत असेल हे मिळेल का, त्यानं सगळं रितसर केलंय, काय रितसर केलेलं नाही. पात्याचा जो आहे नाही कशाचा तो पत्त्याचा बंगला आहे, पण तो पत्त्याचा बंगला जो आहे तो नुसतं कुठला वरची कागद दाखवत आहे, आत्ताचा आदेश झालेला, ह्याच्या खाली सगळा भोगाच आहे, तो सगळा आमच्याकडे आहे आणि तो सगळा आम्ही तयार करून ठेवलाय, कधी म्हणून त्यावेळेला आम्ही तयार आहे दाखवायला. आणि ह्या आंदोलनात असं कुणी समजू नका की कुठं तर मॅनेज होतील, एकही माणूस यातला मॅनेज होणार नाही ही जागा परत घेतल्याशिवाय. बस.
हा.
संदर्भात या ठिकाणी साखळी उपोषण चालू केलेलं आहे आणि या उपोषणाला माजी आमदार राजूबाबा या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी जो पाठिंबा दिला त्याबद्दल सर्वप्रथम गावच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. आज ग्रामस्थांना हे उपोषण कशासाठी चालू आहे हे भुजंगे सरांनी सर्व इतिहासच या ठिकाणी सांगितलेला आहे. पण मित्रांनो, हे जे उपोषण चालू आहे त्या उपोषण हे कधीपर्यंत चालू राहणार यासाठी आपण सर्वांनी ह्यात लक्ष घातलं पाहिजे. कारण का जनलढ्यापुढंच सरकार झुकू शकतंय. इतर शासकीय राजकीय दबावपोटी ह्या सर्व गोष्टी झालेल्या दिसून येतात. आपण हे साखळी उपोषण दररोज या ठिकाणी चालू राहणार आहे आणि यात सहभाग सर्व गावातील तरुण मंडळांनी, ग्रामस्थांनी या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. कारण का जोपर्यंत आदेश बदलला जात नाही तोपर्यंत ही लढाई गावच्या वतीने चालू राहणारच आहे. आणि त्यात तुम्ही सर्वांनी पूर्ण ताकदीनं घरदार जर सुद्धा ह्यात सहभाग घ्यावा लागला तर घ्यायला लागणार आहे. कारण का एका हत्तीसाठी अखंड जिल्हा रस्त्यावर आला, आपल्यात तर किती हत्ती येतील याचं कॅल्क्युलेशन करा. कारण का हे जे मगाशी सांगितलं गेलं त्यात म्हणजे मला सांगायचं आहे की हत्तींची संख्या एवढी होईल की त्यासाठी आपण अखंड महाराष्ट्र जरी हे रोडवर उतरावं लागेल, अशा पद्धतीनं आपण विचार प्रत्येकाने केला पाहिजे. कारण का देशाला स्वातंत्र्य सुद्धा आंदोलनाच्या गोष्टीमुळे आंदोलन केले, बलिदान केलं पूर्वीच्या नेते मंडळींनी, त्याच वेळेला या ठिकाणी आपण स्वातंत्र्यात जगतोय. कारण स्वातंत्र्य मला सांगावंसं वाटतंय की इथं जेवढं देशात पक्ष आहेत तेवढं वाठारात पक्ष आहेत, तेवढं कार्यकर्ता आहेत, नेता आहेत, हे सर्वजण या ठिकाणी एकत्रित आल्यात आणि कोणी कुठल्याही आमिषाला बळी पडणार नाही ही जी गॅरंटी मी तुम्हाला या ठिकाणी देतो. कारण का हा अन्याय एवढा मोठ्या पद्धतीने झालेला आहे, त्याला अन्यायाला आम्ही सर्वजण या ठिकाणी सर्वच पक्षाचे नेते मंडळी आहेत, सर्वजण ठामपणे पाठीशी राहणार आहोत. कारण सरपंचांना आम्ही सर्वांनी या ठिकाणी बॉडीला या ठिकाणी ताकद दिली आहे. जो या ठिकाणी येणार नाही, जो ह्या गावच्या हितासाठी भाग घेणार नाही, त्याला गाव कधीच या ठिकाणी सपोर्ट करणार नाही, साथ देणार नाही. येणाऱ्या काळात त्याला तिची जागा दावल्याशिवाय गाव राहणार नाही. तशा लोकांना बगल बच्चांना गाडायचं काम पहिलं आम्ही करणार आहे. आणि येणाऱ्या काळात जो गावासाठी झटतोय त्यासाठीच गाव असेल, जो गावाचा तोच आमच्या सर्वांचा, आणि सर्वांचं एकत्रित या ठिकाणी आपण ही लढाई जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई चालू राहणार.
त्या स्लोगनाच्या
ही न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली. ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. हा स्लोगन आपल्या या आंदोलनासाठी एवढ्यासाठी उपयोगी पडतो की कलेक्टरने देखील मागचा पुढचा विचार न करता जे काय असणारे 2 नंबरचे कागदपत्र आहेत त्यांच्यावरती सह्या केलेल्या आहेत आणि तो तशा पद्धतीचा आदेश काढलेला आहे आणि आमच्या वाठार गावावरती अन्याय केलेला आहे. या अन्यायासाठी प्रथमतः मी कोल्हापूर जिल्ह्याचे कलेक्टर सध्याचे असतील त्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. तसेच हातकणंगले तालुक्याचे तहसीलदार यांचाही या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. व आपले मंडलाधिकारी आणि तलाठी धोंड्या पांड्या यांचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. बंधूंनो, मी या ठिकाणी असे नमूद करतो की गेले एक महिना झालं आम्ही या विषयाकरता सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच साहेब, डेप्युटी सरपंच यांच्याशी संवाद साधून जो काही विषय झालाय त्या विषयाला वाचा फोडण्यासाठी सर्व गावाला एकत्रित करण्याचं ठरलं आणि त्याच्यानंतर जे काही प्रशासकीय लेवलला ज्या ठिकाणी जावं लागतं त्या ठिकाणी जाऊन आलो आणि विषयाची सुरुवात केली. विषय फार चांगला आणि योग्य पद्धतीनं चालू आहे. इथून पुढल्या काळात आपण सर्वांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्रित यावं. कुठल्याही गावगुंडाला, भले तो आपला काय बीड जिल्हा नव्हे, की तो कुठला वाल्मिकी जन्माला येणार नाही. जर जन्माला येत असेल तर वेळेतच ठेचला जाईल. ही शाहू महाराजांचा जिल्हा आहे, पुरोगामी लोकांचा, महामानवांचा जिल्हा आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, येणाऱ्या काळात सर्वांनी एकत्रित यायचं आहे आणि जो काही वाठारवरती जो काही प्रसंग आलेला आहे, जे वाठारची काही लुबाडणूक चालली आहे, पूर्वी भारताची इंग्रजांनी लुबाडणूक केली आणि आता आमचा शेजारी, आमचा शेजारी आपली लुबाडणूक करतोय, तर ती लुबाडणूक होऊ द्यायची नाही. हे एकजुटीने या ठिकाणी राहायचं आहे असं मी सर्वांना विनंती करतो. मी या ठिकाणी एक स्लोगन म्हणतो की पोर सोयऱ्याचं, नाव नवऱ्याचं, पाळणा सुताराचा, दोरी मांगाची, पाळण्याच्या पोराला जोजुणारी बाई शेजारची, असे न होता पोर पण आपले पाहिजे आणि रडणार पोर, पाळण्यात रडणार पोर देखील आपलं पाहिजे आणि पाळणा देखील आपला पाहिजे. सांगायचं कारण असं आहे की कोणी वाठारात येतं आणि इथं आमचा मालक व्हायला बघतो, तर त्या अशा पद्धतीनं कुणालाही मालक होऊ द्यायचं नाही असं बोलतो आणि मी माझे दोन शब्द.
हे जे गावचा लढा चालू आहे, 5 एकर जमीन त्यांना दिली तर त्या 5 एकर सोडून त्यांनी जे काय अतिक्रमण केलेलं आहे किंवा त्यांनी कागदोपत्रात ज्या काही खाडाखोड करून अनेक 2-3 एकर जमीन लाटण्याचा जो प्रकार चालवलेला आहे, या प्रकाराचा मी गावचा नागरिक म्हणून मी प्रथम त्यांचा निषेध करतो. ते आमचे शेजारी पण आहेत आणि शेजारी गावचे म्हणून एक नेते, राजकीय पक्षाचे एका संघटनेचे कार्यकर्ते आहेत, ते पण ते माझे मित्र आहेत, पण त्यांच्या वृत्तीचा मी जाहीर निषेध करतो. कारण वाठार गावच्या वतीनं त्यांना 5 एकर दिलेले असताना सुद्धा आणि एक्स्ट्रा किती भूक ही त्यांनी थांबवावी. या ठिकाणी अनेक ते माझ्याबरोबर अनेक त्यांचे मित्र पण आहेत. या ठिकाणी माझी त्यांना विनंती आहे की आज 15 ऑगस्ट, आज भारत देश स्वतंत्र झाला. आज शेजारी पाजारी असू दे, घरातली व्यक्ती असू दे, गावातली व्यक्ती असू दे, स्वातंत्र्य झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देण्याचा आज दिवस. पण आज वाईट क्षण आपल्या गावावर आलेला आहे की या ठिकाणी बिन अन्न पाणी खाता उपोषणाचा दिवस माझ्या गावातले सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातले विविध पक्षाचे नेते बसलेले आहेत. हे आज वाईट दिवस आहे मित्रांनो. कसा देश स्वतंत्र झाला म्हणायचा आणि कसा न्याय आणि अन्याय नाही म्हणायचा. गावची जमीन तुम्हाला दिलेली असताना जर का तुम्ही आणि एक्स्ट्रा काहीतरी कागदपत्रात खोट करत असशील किंवा खाडाखोड करून गावची जमीन लाटत असाल तर आम्ही त्याला विरोध करू, लोकशाही मार्गाने आंदोलन करू. लोकशाही मार्गाने आंदोलन नाही सुटली तर शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलेलं आहे, पुत्र जन्मावा ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू. हे गाव आमचं आहे, आम्ही गावाचं आहे. जगणार गावासाठी, मरणार गावासाठी. जे काही असेल, जे काही सरपंच असतील, आमच्या गावातले नेते मंडळी असतील, मी सुद्धा एका संघटनेचा कार्यकर्ता आहे. संघटनेचा कार्यकर्ता असताना जर गाव बरोबर असेल तर मी संघटनेचं काम करणार. जर गावच माझ्या प्रश्नाचं सोडवणूक करत नसेल माझी संघटना जर यांच्या प्रश्नाची, गावकऱ्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करत असेल तर ती संघटना म्हणून घेण्यात मला पण काही रस नाही. मी माझ्या संघटनेच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देतो, सहभाग दर्शवतो आणि
उपोषणाचा पहिला दिवस. तर यापूर्वी विशेष गावसभा घेऊन ग्रामपंचायतच्या हिशोबानं सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी जे काही घटना घडल्या त्या सातबारा उताराच्या काढाकोडी प्रयत्न केला, ते गावासमोर सादर केलं आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानं निवेदन नेते मंडळींना वगैरे देऊन आणि त्यानंतर मोर्चा काढून आदेशाची होळी वगैरे केली. तरीही अजून शासन दरबारी कुठं दाद लागेल असं वाटलेलं नाही. त्यामुळे परत साखळी उपोषणाचा हातेर उपसावं लागतंय. त्यासाठी आजपासून साखळी उपोषण सुरू आहे. गावातील सर्व नागरिक किंवा मंडळ वगैरे सर्वांनीच ग्रामपंचायतीच्या ह्या आंदोलनाला, साखळी उपोषणाला जो पाठिंबा दिला त्याबद्दल मी ग्रामपंचायतीच्या वतीनं पहिल्यांदा सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा जे काही भविष्यात अजून तीव्र आंदोलनं वगैरे करावी लागतील त्यासाठी असंच सर्वांचं सहकार्य लाभू दे एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो.
राज्य करण्याचं कारण काय? लोक बाहेर इंग्रजी आली, नुसती इंग्रजच आली नाही, पोर्तुगीज आली, डच आली, मुघल आली. ती कशासाठी आली भारतात? एक व्यापार करायला. येताना ती काही अशी हजारोंच्या संख्येने आली नाही, थोडी थोडी येत अशी आली. तसंच आता आपल्या वाटाचं झाले आली कशासाठी? कॉलेज काढायसाठी, नुसतं आपलं व्यापारच म्हणायचा. तर ही करत असताना त्याच्या पाठीमागणं जाऊन जाऊन म्हणजे ही करण्यापेक्षा आपण एकजूट राहायला पाहिजे. आता आपल्या गावात कितीतरी लोक बाहेरनं येऊन इथं म्हणजे व्यवसाय करतात, धंदा करतात, मग त्यासनी आपण घ्यायचं, राहू दे गावातली याची, पण बाहेरली येऊन इथं व्यवसाय करतात नाही, त्यासनी पुढे घेऊन आपण येऊन गावाल्यासनी लाज वाटायला पाहिजे, बाबा बाहेर येऊन इथं आपल्या उपोषणाला पाठिंबा देतात आणि गावातली काही येत नाही. एवढं बोलून दोन शब्द.
या 79व्या वर्षाचा सर्वांना शुभेच्छा तर देतोच, कारण स्वातंत्र्य मिळत असताना बऱ्याच लोकांनी आपल्या प्राणांची आहुती वगैरे दिलेली आहे. घरादारावर तुळशीपत्र ठेवून हे आज आपण दिवस बघतोय. तर त्यावेळची परिस्थिती जर बघितली तर फार अशी उद्विग्न करणारी अशी होती. बऱ्याच लोकांनी अक्षरशः आपलं कुटुंब पूर्णपणे दुर्लक्षित करून या देशासाठी हे केलेलं आहे. आणि आज या देशामध्ये अजून सुद्धा आपल्याला इंग्रजांनी जे कायदे केले ते प्रशासनानं इंग्रजांनी प्रशासन आणले. ऍक्च्युली मामलेदार कोर्ट असेल, तहसीलदार कोर्ट असेल, कलेक्टर कोर्ट असेल, पण या कोर्टावरती जोपर्यंत ज्युडिशियल ऍक्ट कोर्ट येत नाही, कोर्टातली माणसं जोपर्यंत तिथं राहत नाही तोपर्यंत हे कोर्ट जे आहेत महसूलमधले ते सुधारणार नाहीत, लक्षात घ्या. आज जो आपल्याला उपोषणाची वेळ जी आल्या ते असल्या महसूल कोर्टाच्या अनाबंदी कारभारामुळे आपल्यावर आलेलं. परस्पर डायरीमध्ये तालुक्याचे जाऊन फेरफार होतात, परस्पर एक क्षेत्र उचललं जातंय आणि हे एवढं चुकीचं आहे. 2017 पासून हे चुकीचं चाललेलं आहे. महेशला माहिती आहे, आम्ही त्यावेळी त्यावेळी अतिक्रमण पाडलं पूर्ण, त्यावेळी 17 बॉडीनं राजीनामा दिले. त्यावेळी जमीन अधिग्रहण आणि सिटी सर्वे ही कार्यालय अजून सुद्धा तिथं तालुक्यात आहे. आता आपलं पोस्ट ग्रामपंचायत कशी कार्यालय आहे, पण हे कार्यालय तिकडे कारवाई काय केलं सांगत नाही, ते कार्यालय इकडे काय केलं सांगत नाही. मग सगळं तालुक्याच्या ठिकाणी दाबादाबी केली जाते. आता 2017 विषय तो झाला, परवा हायकोर्टानं कलेक्टरला नोटीस काढली आहे, त्याचं सुद्धा मोजणी झालेली आहे. मोजणी सुद्धा त्या बाहेरचा माणूस अधिकाऱ्याने केलेला आहे. नाही म्हणलं तर माझ्या माहितीप्रमाणे 200-250 ठिकाणी कलर लावलाय, पण तो मोजणी अहवाल अजून सुद्धा तयार झालेला नाही. माहितीच्या आधारावर ते सगळं टाकलेलं असतं, ते सुद्धा मोजणी सुद्धा होत नाही. 2017 आणि 2025 पासून जर त्या संस्थेची मोजणी होत नाही, किती अतिक्रमण क्षेत्र येणार आहे ते कळत नसेल, तर आपण या 79 वर्षामध्ये या महसूल विभागाकडून किंवा या महसूल कोर्टाकडून मिळवलं काय? मग प्रत्येक लोकांनी, गरीब माणसांना जर का कोर्टात जायचं असेल तर असलं महसूल कोर्ट पाहिजे कशाला आपल्याला? किती जरी तारखा खेळला किंवा काय केलं तर शेवटी एक वाक्य लिहिलं जाते, मला मिळालेल्या माहितीनुसार, माझ्यासमोर आल्या कागदपत्रानुसार मी निकाल देत आहे. मग इथे खेळपट तर किती मारायचे? इथं तहसील कोर्ट, प्रांत कोर्ट, कलेक्टर कोर्ट आणि मग न्यायालय, परत हायकोर्ट, परत सुप्रीम कोर्ट. अहो त्या माणसाचे दोन दोन पिढ्या खपल्या जातात. मग पैसेदाराला जर न्याय मिळत असेल, पैसेदाराला जर जमीन मिळत असेल तर अजून सुद्धा आम्हाला क्रांती केल्याशिवाय पर्याय नाही, लक्षात घ्या. क्रांती ही अशी गोष्ट आहे जी शांततेपर्यंत केले तर म्हणजे गुप्ततेने क्रांती असते, पण जर त्या क्रांतीला जर शस्त्र क्रांतीचं जर स्वरूप आलं तर कोणतीही सत्ता असू दे, महासत्ता असू दे, उलथापालथ झाल्याशिवाय होत नाही. आणि आता आपण बघतोय अजून जवळजवळ 6-6 वर्ष, 7-7 वर्ष युद्ध चालू आहे, एक एक देश बेचिराग झाले, अजून सुद्धा कोणी थांबत नाही. पण एक लक्षात घ्या, आपल्याला 7.5 एकर जमीन म्हणजे ही छोटी गोष्ट नाही. वाठारसारख्या ह्याच्यामध्ये जमीन आज एक गुंठा घ्यायला जाऊ 12 लाख 15 लाख रुपये गुंठा चालू आणि ते सुद्धा वाठारमध्ये मिळत नाही. आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी या ठिकाणी वठारमध्ये जागा मिळत नाही आणि इथं तीन तीन वेळा जागा नावं लागते. मग तुमच्या आमच्या एखाद्याचं घरोघरी माणसाच्या नावं का लागत नाही? त्याच्या नावाला सगळे लागते. कलेक्टरला हायकोर्टाला आदेश केला त्याचा त्याचा अहवाल येत नाही. मग प्रत्येक वेळी जर ह्या गोष्टी होत असेल तर कुठेतरी न्यायालयात जाणं आणि जनतेचा रेटा लावणं हे दोनच पर्याय राहतात. आणि एक लक्षात घ्या, आज 15 ऑगस्ट आहे. बऱ्याच आपण आंदोलन केल्यापासून बऱ्याच उलथापालथ झालेल्या आहेत.